नमस्कार मित्रांनो, तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत की आपण जर उन्हाळी पीक केलं तर त्यासोबत आपल्याला काय मोठ्या समस्या आहेत, त्याला सामोरे आपल्याला जावं लागतं मित्रांनो. तर सगळ्यात मुख्य एक समस्या असते मित्रांनो, उन्हाळी पिकामध्ये आपण इथं काही करा, समजा उदाहरणार्थ आपण भेंडी लागवड केली, समोरच भेंडीचा प्लॉट आहे मित्रांनो. आपण इथं भेंडी लागवड केली तर इथं ज्याच्याकडे पाणी आहे, पाण्याची तर मेन समस्या येणारच नाही. पाण्याचा शेड्यूल पण आपण एकदम व्यवस्थित ठेवतो, त्याची पण आपल्याला इथं समस्या येणार नाही ना फर्टिगेशनची समस्या येणार आहे. मुख्य समस्या जी असते मित्रांनो, किडींचा प्रादुर्भाव आणि त्याची रोकथाम कशा प्रकारे करण्याची जास्तीत जास्त प्रयत्न प्रत्येक शेतकऱ्याला करावा लागतात मित्रांनो. कारण इथं किती जरी स्प्रे घेतले तर आपण त्याचा असा म्हणावा असा आपल्याला असर दिसत नाही. आता मीच उदाहरणार्थ बघा मित्रांनो, इथं माझ्या हातात आहे आदामा कंपनीचे ट्रासीड. ट्रासीडमध्ये काय आहे मित्रांनो, दोन कंटेन आहेत, एक तर स्पायनोट्रम आणि डायफेन्थिन्युरॉन. म्हणजेच आपल्याला आता डेलिगेट प्लस पोलो हे दोन घटक असलेलं औषध आहे. याचा रिझल्ट बघितला तर एकदम नंबर एक आहे मित्रांनो. तुमचा रस शोषणारी कोणतीही किडे असो, पांढरी माशी असो, त्यावर याचा जबरदस्त रिझल्ट आपल्याला भेटते. पण मी हे मारून जास्तीत जास्त 4 दिवस झाले असतील मित्रांनो. 4 दिवसानंतर डब्बल मोठ्या प्रमाणात इथं पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव दिसत आहे आणि माव्याचा पण प्रादुर्भाव दिसत आहे. तर असं होते मित्रांनो, कितीही भारी औषधी जरी मारली तरी तुम्हाला इथं 3 ते 4 दिवसच त्याचा प्रभाव दिसतो. त्याच्यानंतर डबल आपल्याला दुसरं ॲप्लिकेशन घेणं आवश्यकच असते मित्रांनो. त्यासाठी मी आज इथं बायर कंपनीचे कॉन्फिडोर घेतले मित्रांनो. ते इमिडाक्लोप्राइड कंटेंट भेटेल आपल्याला आणि त्यासोबत इथे एक स्टिम्युलंट म्हणून मी वॅलॅग्रो कंपनीचं मेगाफॉल घेतलं. याच्यात थोडंफार ट्रेसमध्ये जरी झाड असलं तर आपलं अँटी ट्रेसचं काम करते मित्रांनो. याच्यात अमिनो ॲसिड प्लस सियावीड एक्स्ट्रॅक्ट असल्यामुळं अँटी ट्रेसचं काम करते आणि आपलं झाड ट्रेसवर जात नाही, म्हणजे तणावात जात नाही. त्याचा मस्त एकदम जबरदस्त रिझल्ट भेटते मित्रांनो आपल्याला. मावा असो किंवा पांढरी माशी असो, त्याच्यावर कॉन्फिडोरचा जास्त मस्त रिझल्ट भेटते. ते पण काही जास्त दिवस याचा प्रभाव राहणार नाही, केवळ 4 ना 5 दिवस याचा पण प्रभाव राहणार आहे. इथंच बघू शकता मित्रांनो तुम्ही, ट्रासीडसारख्या औषधानं पण इथं कंट्रोल नाही होत पांढरी माशी. तर तुम्ही विचार करू शकता की इथं पांढऱ्या माशीला कंट्रोल करणं किती खूप मोठं डोकेदुखी आहे. तर उन्हाळ्यात तुम्हाला कोणत्या पिकावर समस्या जाणवतात हे कमेंटमध्ये मला अवश्य कळवा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. इथं बघू शकता मित्रांनो, आत्ताच नेमकाच स्प्रे घेतलेला आहे मी. इथं आपल्याला ट्रासीड ज्याच्यात की मस्त नंबर 1 2 कंटेन येतात मित्रांनो, स्पायनोटोरम प्लस डायफेन्थिन्युरॉन, डेलिगेट प्लस पोलोचं कॉम्बिनेशन असूनसुद्धा पांढरी माशी आणि रस शोषणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव कमी झालेला नाही, खूप मोठ्या प्रमाणात आहे. इथं बघू शकता तुम्हाला पांढरी माशी दिसतच असेल. तर अशा प्रकारे याचा औषधीचा प्रभाव राहील तेवढा जास्त दिसत नाही. आपण इथे येलो ट्रॅप पण लावलेले आहे आणि ट्रॅपवर किती मोठ्या प्रमाणात किडी चिटकलेली आहे तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर आपला प्लॉट सध्या चांगल्या कंडिशनमध्ये ठेवायचा असेल तर आपल्याला वारंवार इथं कीटकनाशकाचे स्प्रे घ्यावं लागतात.